सर्वांच्या लाडक्या गणरायाचं आगमन मुंबईत होत आहे. मुंबईतील रस्त्यांवरील खड्डे, असमतोल रस्त्यांमुळे विघ्नहर्ताच्या आगमनात विघ्न येत असल्याची बातमी पुढारी न्यूजनं दाखवली होती. सर्वांच्या लाडक्या गणरायाचं आगमन खड्ड्यातूनच होणार असल्यानं कोणतीही कोणताही अनुचित अनुचित प्रकार घडू नये घडू शकतो म्हणून गणेशोत्सव मंडळांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या बातमीची दखल प्रशासनानं घेऊन असमतोल रस्ते समतोल केलेत, तर अनेक मार्गावरील खड्डे हे बुजवण्याचं काम सुरू करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक उरलेले आहे आणि अशातच मुंबईमध्ये आगमन सोहळ्यांना सुरुवात झालेली आहे. पुढारीच्या माध्यमातून आपण एक बातमी दाखवली होती, ती म्हणजे रस्त्यांमध्ये असमतोल आणि खड्डे जे आहेत ते मुंबईमध्ये पाहायला मिळतात आणि विघ्नहर्त्याच्या आगमनात विघ्न पाहायला मिळते आणि याचीच दखल प्रशासनाने घेतलेली आहे. आपण ज्या रस्त्याचा जी बातमी दाखवली होती, आता त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तो रस्ता जो आहे त्याची दुरुस्ती करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण सध्या जर पाहिलं तर सात रस्ता ते आर्थर रोडच्या दिशेने जाणारा हा मार्ग आहे आणि या मार्गात खड्डे होते आणि रस्ता जो आहे तो असमतोल होता. या रस्त्याची दुरुस्ती जी आहे ती प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर असे अनेक रस्ते जे आहेत ते मुंबईमध्ये होते आणि त्यामध्ये खड्डे आणि असमतोलपणा जो आहे तो पाहायला मिळत होता. ह्याची दखल प्रशासनाने घेऊन विविध ठिकाणी खड्डे जे आहेत ते बुजवलेले आहेत. त्याचबरोबर जो असमतोल रस्ता आहे तो समतोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर आगमन सोहळे जे आहेत ते सध्या आता मुंबईत सुरुवात झालेली, अगदी उत्साहात जे आहे ते आगमन सोहळे आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक खड्डे जे आहेत ते बुजवण्यात आलेले, त्यामुळे विघ्नहर्त्याच्या आगमनात येणारं विघ्न जे आहे ते सध्या दूर झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन जाधवसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.